जातीची सकळ जरांगी येतात <laughs> जातीची सकळ भुजातले फळ दर्शविते जरांगी येतात जातीची सकळ भुजातले फळ दर्शविते डासळाला आता सारा गाव वाडा डासळाला आता सारा गाव गाडा आणि विशेषचा वाडा

सगळे गोळा केले आणि महाराष्ट्र टिकवलं त्या महाराष्ट्रात प्रत्येक जण आता एकमेकांची जात शोधायला मी मालवणत असल्यामुळे मालवणी पाहिजेच बोलतोय आणि आता मग मारवडीच्या किनाऱ्याची गोष्ट केली नाना त्यामुळे मालवणी भाषेमध्ये मालवणी माणसाचा जो एक स्वाभिमान आहे वेगळा तो ह्याच्यातून मांडायचा प्रयत्न होतो तर बघा काय ते मोठे सभागृह उभं राहिलं मुंबईला दिल्लीला सगळे बाकी रस्ते झाले मोठमोठे काय महामार्ग झाले पण गेली सतरा वर्ष आमच्या कोकणात जाणार रस्तो बनतात अजून बनलेलो नाही पण त्यासाठी तुम्ही कोणी काय पण म्हणा पण मी बोलतोय तारपाडसाहेब तुम्ही कोणी काय पण म्हणा पण मी बोलतोय ताडपाड नाहीतर हे असत चलत्रवाज बघून बघून आणण्याची वाट अंगण्याची वाढीची जत्रा घालत आहे नाहीतरी असत चलत्रवाज बघून बघून आणण्याची वाट आमक काय कळत नाही बघून मागे ठेवला पुन्हा कोणाकडे ऐकलं ना ती वाट लावलाय अरे मुंबईत सगळं केले होतो आम्हीच उभं केल मुंबई सगळं किरणजा आम्ही गेलो स्वतः तो घाम काढून लोकांची पोटावर दिलो घेण केले बंद आणि जमिनी घातलेली झाड पण आता नाहीतरी असाच उत्तर कापसाक भावाची आम्ही तीन चार पिकांना महत्व आहे ना आपल्या नाही पुढे सांगताय का उसाद तो कापसात भावाची आम्ही मानवाच नसता

आज ए तुझ्या किती वर्षी आज ए तुझ्या किती वर्षा येऊन सुद्धा कोकण रेल्वे कीर्ती नेली चिंडी उशिरा कोकण जगत कीर्ती नेली आम्ही बोलतो आम्ही मांडतो आमचा नाही वाट आम्ही बोलतो आम्ही मांडतो आमचा तोंड वाट सांगा अजून किती गावात गेली नाही राय तरी आम्ही निमात्र उशी पण आता मी बोलतोय ताटपाठ

आजच्या मालवणी जेवणात मोठी थोडीशी कांगे पर्यटनात मोडी आणि भिडवणारी आपली जेवढी जाऊ दे काटात दिल्ली पर्यंत कोकणची गाडी धाड धाड नाहीतर राजा असाच तलत्रवा बघून बोलून नाही वाट नाहीतर राजा असाच तलत्रवा बघून बघून <laughs> कवितेच शीर्षक आहे माझी गिळता तसं प्रत्येक तुमच्या वयाच्या मुलाला वाटत असेल त्यांची एक कोणती कविता असते नाही का नाव पडायला होत्या नाव घेत नसतात ती तर कविता मानतात माझी कविता तुझ्या सारखी दिसते माझी कविता तुझ्या सारखी दिसते हल्ली आणि युगायुगांची वाट पाहिली तरी न येते युगायुगांची वाट पाहिली तरी न येते आणि तू आल्याबद्दल विसरून सगळे बसते तू आल्या सगळे रमते हल्ली मी शब्दांची भीक मागतो ऐकत नाही मी शब्दांची भीक मागतो ऐकत नाही आणि स्वतः निरागस मालिक गप्पा बसते हल्ली धोक्यात उतरे श्वास मुलद नाजू करून

कि तुझ्या सारखी शब्दासाठी अडते हल्ली मी प्राणाने बोंधून घेतो तिला किती मी प्राणाने गोंधून घेतो तिला किती आणि कवितेसाठी काळज लगदा होते हल्ली कवितेसाठी काळजी लगदा होते हल्ली तनामनावर कोसळताना धुवाधारशी तनामनावर कोसळताना धुवादारशी धगा विजयसारखी विजेसारखी असते हल्ली आणि तिच्या सरीतून लिमझिमिताना माझी कविता तिच्या सरीतून लिमझिमिताना माझी कविता ओले त्या लावडणे व ती समज नरथर ते हल्ली ओले त्या लावडण्याच हल्ली माझी कविता तिच्यासारखी हल्ली आणि लपवून तो सरत मोकळी होत डोक्यात विचार होते आजकाल भरग्याच सर्व काही आहे लोकशाहीवर बलात्कार करण्याची प्रत्येकाला पाहिजे तर हे चाळीस वर्ष पुढील लिहिलं काही फरक राहिले आणि तीस वर्ष पुढे लिहिले होते त्यात आजही काही फरक नाही तीस वर्षापूर्वी निवडणूक येता जवळ नेता विषय शुभ्र धवल त्याचा हवे बहुजन बळ जिंकण्यासाठी हा या जातीचा नेता तो त्या जातीचा नेता सर्वांना जवळ घेता यशदारी हा तळातील बीसी तो गाळातील ओबीसी हा तळातील बीसी हा गाळातील ओबीसी खेळती लिझिमदाराशी आनंदाने मंत्रिमंडळात मात्र अपात्र तिथे पन्नास टक्के पात्र असू <laughs> तर जे जे प्रश्न असते बिकट जे जे प्रश्न असते बिकट ज्याचा गुंतना सुटत, ते ते ठेवावे भिजत उजवित <laughs> केली स्थापन समिती येई आरक्षणा गती हे तीस वर्ष केली स्थापन समिती येई आरक्षणा गती

एकदा एका लोकसभेच्या खासदाराला तिकीट त्यांच लोकसभेत राहणार खर्च करू शकतो आणि माझं तिकीट नाही खूप चिडले घरी गेले बाटली घेतली लाभ घेतला तुम्हाला माहिती तिकीट मिळालं की दहा त्यांची म्हणून आता लक्षात काय घेऊ ते गिफ्ट कट झाले की त्याच्याकडे कुणी जात नाही स्वतःच वाटते इथले स्वतःच पाणी टाकलं पाणी टाकायला कुणी नाही आणि त्या आपल्या ग्लासात आपला भविष्य काय ते पाहायला लागले की आता पुढे काय करायचं नाव आहे चालू बदल चांग बदल त्याचा अर्थ चांगलं हो बदल हो इंग्रजीत ग्लासाला ग्लास लावताना चेअर सोडतात बरोबर माहिती मराठीत शेअर जर मला म्हटलं तर सॉलिंट मराठी झटका किंवा तुमच्यापैकी जे कुणी बातमी बसणार असतील कॉलेजच्या वर तसं बसून तर प्राध्यापकाला मुळे बहुतेक सगळे प्राध्यापक टीचर्स जातात

मला जाणता चालत असे आत येत आहे कधी उसाच्या बळीचा कधी काजीच्या कांजीचा पहिला पहिलं कोणी रचत आहे तर सरळ राजकारणात एक माणूस मोठा झाला की त्याला गरीब पाठवण्यासाठी दुसरी शक्ती काम कामाच लागते लगेच लग पहिलं निरावान कोणी रचत आहे तर सरळ सरळ नावाला आत्मचं शोधे कण कण पेटलं या देहाच सरपड घासड दोरे सरसा हातचा हातचा सोडवला काही पडून फुटला ग्लासा हातचा कुठं लिहिला का तुझं एक सर्व म्हटला तुझा कावळा होईल तुझा कावळा होईन तुझ्या पिंडाला काही तुझा कावळा होईन तुझ्या पिंडाला काही ना पुन्हा जन्मा घेऊन लोक सभेत जाईन लोक सभेत जाऊन पुन्हा भाषण पुन्हा पेपर फोटो फोटो खाली आश्वासन पुन्हा पेपरात फोटो फोटो खाली आश्वासन आश्वासनात शासन शासनात हे आसन हातच बसून टोपी जाणू नसेन पुन्हा नवीन कावाळा नवीन कापाडा त्याचा दाबल दावा पुन्हा नवीन कावळा त्याचा नवा नवा पिंड नवे नवा पिंडासाठी रोज निघे असे देंड त्यांचीसाठी गर्दी लागे गर्दीसाठी आत्मा जागे जागरणासाठी क्लास क्लासासाठी समोर असतं समोर कसं उडाली सारी जगण्याची असं होणारे आकाशी असं होणारे आकाशी क्लास रिकामा तळाची लोकांचं जेव्हा माझ्या कोण घेतली लावली की नाही पाहिलेलं नाही प्राधिकरण बनवलं आणि परवा आकडा आला होता की अजूनही गाड अकराशे कोटी रुपये गेले गाळ्यात पैसे गेलेले आहे आता आकडा परवा आला होता अकराशे कोटी रुपये पण तो गाळ अजून टाकत नाही आहे

आता रणतात सारे म्हणतात गेला तिने घात पण नदीचा नाला करण्यात त्यांचाच होता हात तिने काही सोडला नाही जरी नुकसान होणारे जाणलं तिने काही सोडला नाही जरी नुकसान होणारे जाणलं आणि अखेर मिठी नदी हे बुजलेलं नाव पुन्हा सातबारावर आणलं मिठी नदी हे बुजलेलं नाव पुन्हा सातवारावर आणलं तर झिंद तुमचं सगळ्यांसाठी कि भेटलस अंगात खेटलंस काळू किनार पाटलंस अंगात खेटलंस काळू किनार हातात आत घेतलं अकस्मात जर झेंजेल एकदम काम क्या त्याबा म्हणणारे पण कायम मला हे माझी कविता म्हणून याने खूप माहिती आणलेली आहे हे पण सगळे चाहते

काय बोलत होतो खरं बोलत होतो कोणाक माहिती सगळ्या वाटेत सगळ्या वाटेल आणि हे कसले पत्रकार आमच्या गावामध्ये तुम्हाला माहित नाहीये चोर पत्रकार किती आहे बॅटरी घेऊन सोडा काय चाललंय बरं त्याला काय पेमेंट बिमेंट पेमेंट पेमेंट काय नसत पण फक्त याच असते आणि आयुष्यभर असतात एकदा लागले की लागले लांबसून बॅटरी येऊ लागली जवळ लांबसून बॅटरी येऊ लागली जवळ तुम्हा काय खास करून वाटलं मी काही यांच्यावर त्यामुळे लांबसून बॅटरी येऊ लागली जवळ तुम्हा काय खास करून वाटलं माझ्या काळी नळ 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 नळ